शेतकरी, मागासवर्गीय, गोरगरीब, सर्वसामान्य नागरिक, महिला व बालकांचे मायबाप होऊन त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य द्या. पारदर्शक काम करा. कामाचा ध्यास घेऊन सुशासन हा जगण्याचा मंत्र बनवा, असे आवाहन माजी वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी तथा साहित्यिक लक्ष्मीकांत देशमुख यांनी केले. देशमुख म्हणाले, प्रशासन राबवताना संविधानिक मूल्यांची घसरण होऊ देऊ नका. संविधानाला बांधील राहूनच प्रशासकीय काम करा. आपल्या विचारांची, चिंतनाची जोड देऊन चांगल्यात चांगले काम करा. वाईट कामांना नकार देऊन पारदर्शीप्रमाणे प्रशासन राबवा. कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना भेटीसाठी वेळ राखून ठेवा. त्यांच्याशी संवाद साधून आदराची वागणूक द्या. त्यांचे प्रश्न वेळेत सोडवा. बैठका, दौरे, अभ्यासगट भेटींचे योग्य नियोजन करून त्यानुसार कामे वेळेत पूर्ण करा. प्रशासकीय काम करताना सर्वधर्म समभाव राखा. संविधानाचा अभ्यास करून त्यानुसार प्रशासन राबवा. शेतकऱ्यांना सोयी सुविधा द्या. पीक कर्ज योजनेसह अन्य योजनांचा लाभ द्या. तसेच त्यांना कर्ज पुरवठा वेळेत होण्यासाठी कृषी विभाग व लीड बँकेने प्रयत्न करावा, असेही त्यांनी आवाहन केले. केंद्र सरकारच्या वतीने 19 ते 24 डिसेंबर दरम्यान सुशासन आठवडा साजरा करण्यात येत आहे. कोल्हापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयातील नवीन सभागृहात यानिमित्ताने आयोजित कार्यशाळेत देशमुख बोलत होते. यावेळी प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, जिल्हा परिषदेच्या ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक सुषमा देसाई, अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, महसूल विभागाचे उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी, राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक स्नेहलता ननवारे तसेच विविध विभागांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते.